छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड तालुक्यातील जामठी रस्त्यावर असलेली दुर्गंधी, घंटागाडीने जमा केलेला सुका आणि ओला कचरा जामठी रस्त्यावर टाकला जातोय. बोदवड शहरातील घंटागाडीने टाकलेला कचरा हा अर्ध्या रस्त्यावर पडलेला असतो. आज जामनेर तालुक्यातील राजनी येथील प्रसिद्ध ज्येष्ठ पत्रकार देशदूतचे सुभाष बिंदवाल यांनी या गोष्टीची दखल घेतली. जनतेच्या आरोग्यास खेळत असलेली बोदवड नगरपंचायत दोन वर्षांपासून कचरा याच ठिकाणी टाकून सर्व बोदवड गावातील ओला कचरा या ठिकाणी टाकून या कचऱ्यांपासून दुर्गंधी पसरते. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना नाकावर रुमाल बांधून जावं लागतं. मेलेले कुत्रे, पशुपक्षी, जनावरे या ठिकाणी उघड्यावरती फेकले जातात. रात्रीच्या वेळेस वीस ते पंचवीस कुत्रे या रस्त्यावर बसलेली असतात. कुत्रे मनुष्य प्राण्यांवरती हल्ला करतात, त्यामुळे बऱ्याच वेळा मनुष्य प्राणी जीव धोक्यात असताना पळ काढतो. बऱ्याच वेळा कुत्रे धाव घेताना ॲक्सिडेंट होताना वाचलेले आहेत. या परिसरात दुर्गंधी पसरत आहे. तसेच पत्रकार सुभाष बिंदवाल यांनी बोदवड नगरपंचायतीला इशारा दिलेला आहे. नगरपंचायतीने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कचरा शोष खड्ड्यात टाकण्यात यावा आणि कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात यावी. नगरपंचायतीचे नगरसेवक यांनी कचरा घंटागाडी ठेकेदाराला याबाबतची सूचना देण्यात यावी. रोडवर आणि परिसरात न टाकता खड्ड्यामध्ये टाकून कचऱ्याची विल्हेवाट करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मी देशदूत जळगाव पत्रकार सुभाष बिंदवाल. इथे बोदवड जो रस्ता आहे त्या रस्त्याला अत्यंत अशी घाण या नगर परिषदनं टाकून ठेवलेली आहे. प्रवाशांना किंवा जनतेला इथून जाताना आपलं नाक दाबून जावं लागतं. अत्यंत दुर्दैवी आणि हा आरोग्याला घातक असा प्रकार इथे होत आहे. ही घाण पूर्ण बोदवडची इथे टाकलेली आहे. इथे कुत्रे आणि गावातील सर्व घाण इथे आणून टाकली जाते. इथे दुर्गंधी पसरलेली आहे. मेलेले कुत्रे, अनेक प्रकारची घाण इथे या रस्त्यावरती टाकलेली आहे. हा राज हा राज्यमार्ग असून एकशे एक्क्याण्णव क्रमांकाचा राज्यमार्ग आहे आणि या राज्यमार्गावरती ह्या बोदवड तालुक्याची एक चांगली अशी ओळख इथे दिसते आहे. तरी याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन याला शोष खड्ड्यामध्ये टाकण्याची व्यवस्था करावी. रस्त्यावरती टाकल्यावरती अनेकांना या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे आणि लोक यापासून त्रस्त झालेले आहे. तरी लवकरात लवकर याची दखल घेण्यात यावी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, बोदवड.